Guys very good morning, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज आज आम्ही सकाळ सकाळी चाललो आहे शूटला. शूट आहे आउटडोअरला आणि शूट कसला आहे तर प्रमोशनल शूट आहे, त्यासाठी आम्ही पटकन आवरून चाललो आहे. आता चला, आता पुढं तुम्हाला दाखवतो आम्ही आज काय काय करणार आहे. तर बघा गाईज, सागर पण आलेला आहे आणि आता आम्ही इथला एक सीन आहे तो घेऊन निघतो. कुठं जाणार आहे तुम्हाला थोड्या वेळात समजेल. इथे थांबलो होतो आम्ही शूटला आणि हे बघा फुल कसलं भारी आहे बघा आणि एकदम भारी सुगंध आहे, है का नाही सागर? मस्त आहे,
एकदम भारी आहे. आणि त्याचा वास किती भारी आहे बघ की ते. हम्म, मस्त वास त्याचा.
मस्तच आहे. फुल दिसलं म्हटलं शूट घेऊया, छान दिसाल ती. दोन तीन फुलं एकदम जवळजवळ होती. सागर म्हटलं ह्याचा सुगंध चांगला आहे, हा तर म्हटलं बघूया तर तर भारीच होता, खरंच भारी आहे.
सुगंध चांगला आहे.
तुम्ही कधी ट्राय केलाय का बघा, नसेल तर नक्की ट्राय करा.
एकदा ट्राय करून बघा.
जंगली आहे ॲक्च्युली हे, असं बांध आहे शेताचा, त्याच्यावर आले फुल.
हम्म.
अरे मस्त आहे, खरंच मस्त आहे.
आयफोन मध्ये घे, आयफोन मध्ये घे.
तर बघा गाईज, आता आम्ही आलतो घरी, थोडं काम होतं आणि विहान सियाला पण घेऊन चाललोय. आता आम्ही चाललोय मंदिरात. चला तुम्हाला तिथं पुढे गेल्यावर
आणि व्हॅन ड्रायव्हिंग करायला
आज नवीन आज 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 ड्राईव्ह करायला नाही व्हॅन आज.
<laughs> विहान बघा कसं बसलाय. हम्म.
तर यावर्षी बंद झालं असेल.
नाही, ह्या वेळेला जास्त कोण केलंच नाही रे. ह्या वेळेला जरा बऱ्यापैकी डेकोरेशन आहे सांगायचं.
तर बघा विहानचं कसं चालू आहे बघा, पळायचं चालू आहे बघा गाईज मंदिरात, सिया विहानचं दोघांचं. आम्ही दर्शन घेतलं आणि आता आम्ही निघतोय ब्रेकफास्ट करायला.
काय वाटलं नाही रे मला.
आता आम्ही दोघांनी नाश्ता केला आणि फिरायला लागलो सावलीत मस्तपैकी. अजून तिकडं त्यांचा नाश्ता चालू आहे, तुम्हाला दाखवतो. तिकडं ऊन उन्हात बसल्यात बघा. हे बघा सिया कशी फिरते बघा तिकडं. <laughs> तिचा पण झाला नाश्ता, आता फिरायला लागल्या. आम्ही घरी पोचलेलो आहे आणि नाश्ता वगैरे करून आलो. आणि मम्मी पप्पा आज गेल्यात शेतात आपल्या, कारण की शेतात आपलं स्लायडिंगच्या खिडकीचं काम चालू आहे ना, तर ते आज येणारच मिस्त्री आणि फिटिंग करून जाणार आहेत. तर फोन आला होता मला, मम्मी पप्पांना सांगितलं फोन करून की जावा पटकन, तिथे येणार आहेत मिस्त्री. आता बघू आज जमलं तर आम्ही पण जाऊन बघून येतो कसं झाले काम. सिया विहानला पण आम्ही घेऊन गेलो होतो गणपती मंदिरात आणि तसंच मग येताना आम्ही नाश्ता पण करून आलो सगळं सगळेजण. आणि का नेलं होतं सांगतो तुम्हाला, तर आम्ही गाडीत बसलो, ॲक्च्युली ते प्रोडक्ट राहिलं होतं त्यामुळे आम्ही परत आलो घरी. आणि परत जाताना मग विहान आला बाहेर गेटजवळ आणि रडा लागला, मी पण येणार असं म्हणा लागला. मग इथंच गणपती मंदिर जवळ होतं तर आम्ही म्हटलं त्यांना घेऊया दोघांना पण.
Guys मला आता अचानक आपल्या फार्म हाऊसवर जावं लागायला लागले, कारण की पप्पा मम्मी तिकडे गेले होते ना, तर त्यांनी तिथेच अडकल्यात, कारण की गाडी झाल्या बंद, गाडी स्टार्ट होत नाही, त्यामुळे मला जावं लागणार. आणि गाडीला आता पप्पा बघूया तिथे घेऊन गेल्यात वाटतं, तर जाऊन मला मम्मीला तर घेऊन यावं लागणार, नंतर पप्पांना मग बघूया काय काय होते. आता तिथे गेल्यावरच समजेल आता काय झाले नेमकं. चला पटकन जाऊया, मम्मीचा फोन आला होता ये म्हणून. आता वाजत आल्यात सहा. तर गाईज आता बघा फायनली मी पोचलोय आपल्या फार्म हाऊसवर, मम्मी त्यांना घ्यायला, कारण की गाडी अचानक बंद पडली. पप्पा गेल्यात आता मिस्त्रीजवळ, चेक करायला लागल्यात आता काय झाले बघूया. तो बरं म्हटलं आता ह्यांना वेळ होणार, संध्याकाळ होणार, त्यांना म्हटलं मी येतो थांबा तिथं, नाही गाडी चालू झाली तर गाडी लावून तिघंजण येता येते, त्यामुळे म्हटलं जाऊयात आपण.
हा, आणि अं, काकांना पण सांगितलंय की तिकडं जाऊन दुरुस्त करा आणि मग तसंच तुम्ही या.
हम्म. हम्म.
मी अतुल आला तर मग अतुल संग मी जाते.
हां, मग आता त्यांची गाडी चालू झाली तर त्यांनी तिकडे तिकडे येतात, आम्ही इकडं जाते.
हा, बाहेर अं, फाटकाच्या बाहेर गेलो आणि किक मारली, किक मारली चालूही झाले आणि लगेच बंद पडली.
हां. हम्म. होय का?
हा, आणि सकाळपासून आम्ही उभा राहून पाय दुखायला लागलेत आमचं, म्हणून मग हे काही साफसफाई पण केली नाही, करणार होतो.
हम्म. राहायचं कसं होतंय काय, अजून लाईट फिटिंग त्यांनी केलं नाही, त्यामुळं राहू शकत नाही.
हा, आणि माल पण नसतो यार कसं.
हां, आणि सामान नाही काय ना, त्यामुळं राहायचं काय येत नाही.
हा, जरा तेच की आता होतंय महिन्याभरात, महिन्याभरात होतं आता.
हे बघा खिडकीचं काम आता आज बसून गेलं, अजून थोडं काय तर काम आहे ते उद्या येणार.
हा,
हे भरायचं का सिलिकॉन सगळं?
हे काळा हा सिलिकॉन लावायचं आतलं तेवढं राहिले एका खिडकीला, बाकी बाहेर लावत नाही ते.
हां, अच्छा, चांगलं झालं बघ. ठीक आहे, बाहेर पण राहिली की नाही लावत का?
नाही, तिकडंच नाही लावते.
अच्छा.
त्यांनी म्हणलं बाहेरनं पण नाही लावत.
हम्म.
हम्म, लावत नाही.
हे एवढं मागं गॅप का सोडला?
हे का ठेवलंय ते असं आपल्याला पुसा येत नाही ना काचा, म्हणून त्यांनी म्हणलं, मी विचारलं त्यांना तर त्यांनी हा ते हात घालून असं पुसा येत नाही ना, तर त्यामुळे त्यांनी
हां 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 बरोबर बरोबर, पुसायला येत नाही बरोबर. तिथं काम कंप्लीट झाले, तिथं जरा ते पाण्याचं निशाण राहिले. हे बघा, ही अशी ही तेवढी खिडकी आम्ही ही मोठी खिडकीमध्ये असं दोन विंडो केलेत. हे विंडो एक आणि ही नेट, ही अशी नेट आहे ते बघा. कायच बघा आम्ही आलो आणि येताना बाजार पण घेऊन आलो <laughs> भाजीपाला.
भाजीपाला पण आणला.
सकाळी जाणार होते मम्मी पप्पा बाजारात, पण ते खिडकीवाले मिस्त्रींचा फोन आला तर लगेच तिकडे गेले.
हा,
मग
तिकडे गेलो. काका अजून आले नाहीत, गाडी पंक्चर झाली त्यामुळे ते.
नाही गाडी बंद पडलेली.
हा, गाडी बंद पडली, <laughs> पंक्चर होत्या, गाडी बंद पडली. मग गाडी दुरुस्त करायला तिकडे गेल्या आणि अतुल मला घ्यायला आला. अतुल आणि आम्ही दोघं आला. आता बाजार थोडा थोडा केला तर वाजले आठ, अं, सव्वा सात झाले, आठ नाही सव्वा सात झाले, अजून काका आले नाहीत. चला आता फोन लावूया, चला.
दोघांचं काय चालू आहे बघा, भाजीपाला आणला की ह्यांनी खेळायला चालू. त्याने ही चिकटपट्टीचा बंडल पण घेऊन आलो गाईज, संपलेला घरातला. हे आम्हाला वरच्यावर लागते कशाला तर चिटकवायला वगैरे कागदी, त्यामुळे हे पण घेऊन आलो. ते दरवाजाला लावायचं आहे ना, तर येताना हे पण घेऊन आलो. हे विहानची टी व्ही बघा कशी चालू आहे. जेवला की त्याला टी व्ही लागत्या. विहान काय बघतोय? हां, बघा बघा, चेंज करायला शिकलाय बघा बघा. त्याला आम्ही सांगितले लांब बसायचं, <laughs> तर लांब जाऊन बसतोय बघा चेंज करून लगेच. तर काय आता आम्ही सगळेजण जेवलो आणि जेवून बसलोय. तर तुम्हाला एक सांगायचं राहून गेलं गाईज, सकाळी आम्ही गेलो होतो शूटला बाहेर, तर तिकडे काय झालं सांगतो. आम्ही व्हिडिओ शूट करत होतो, आपलं कॉमेडी व्हिडिओ. तर पोलीस पोलिसांची गाडी जात होती, म्हणजे मोठी व्हॅन होती, द दंगल पथक होतं. आणि तिकडे एक जण समोर काका होते, त्यांनी थांबवलं आणि सांगितलं की तिकडे काहीतरी चालू आहे. त्यांना वाटलं की आम्ही काहीतरी भांडण वगैरे करायला लागले, पण ॲक्च्युली व्हिडिओ करत होतो, तर त्यांना माहीत नव्हतं. मग तर परत व्हॅन रिव्हर्स आली आणि आम्हाला विचारले, तर त्यांनी आम्हाला ओळखलं, अरे तुम्ही आहे, अरे बरं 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 ठीक आहे ठीक आहे, करा करा आणि म्हटले. तर अशी मज्जा झाली काय सांगतो तुम्हाला. की काय झालं नेमकं, गाडी कशी रिव्हर्स यायला लागल्या, तर बघतोय तर असं झालं होतं. त्यांना वाटलं की आम्ही काहीतरी करतोय भांडणं वगैरे, तर तसं काय नव्हतं. व्हिडिओ लवकरच तो पण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे. चला तर काही आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तो.